श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत श्री रामदूत हनुमान मंदिर वारकरी संप्रदाय भजनी मंडळाच्या कार्तिकी सप्ताह सांगता सोहळ्यासाठी. मागील कोजागिरी पौर्णिमेपासून ते त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक स्नानपर्यंत अखंड काकडा आरती, भजन आणि दीपदान या ठिकाणी सुरू होते. दररोज पहाटे 5 ते 7 या वेळेत वारकरी भक्त भावपूर्वक काकडा आरती करीत असत आणि आज या सुंदर परंपरेची सांगता झालेली आहे. या कार्यक्रमात अनेक वारकरी भाविक सहभागी झाले होते. लांबून आलेले वारकरी जसे की लक्ष्मीनगर, शास्त्रीनगर, नायडू कॉलनी या भागांतून येऊन त्यांनी भक्तिभावाने संपूर्ण महिना सेवा केली. काकडा आरती म्हणजेच काय, तर देवाला झोपेतून जागे करण्याची आरती आणि त्यावेळी देवाच्या मूर्तीला काकड्याच्या ज्योतीने ओवाळले जाते. यानंतर विठ्ठल रुक्मिणीचे भजन, अभंग, कथाश्रवण आणि दीपदान या माध्यमातून भक्तीचा सागर निर्माण झालेला असतो. आज सांगता समारंभात वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. या सर्व भाविकांचे, विशेषतः वारकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानूया, कारण त्यांनी महिनाभर अखंड भजन सेवा करून एक आदर्श निर्माण केलेला आहे. ही दृश्ये पाहता जाणवतं की भक्ती आणि श्रद्धेच्या शक्तीसमोर कोणतीही गोष्ट मोठी नसते. अशा भक्तिमय आणि शक्तिमय वातावरणात संपन्न झालेल्या कार्तिकी सप्ताह सांगता सोहळ्याला.
नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत घाटकोपर पूर्वेमध्ये आणि आज आपण आहोत अखंड हरिनाम सप्ताह इथे म्हणजे सुरू झाला होता आणि आता आपण पाहिलंच आहे की सकाळी काकड्याची किती गर्दी आपल्याला पाहायला मिळाली आणि आज आपलं कीर्तन आपलं महादेव महाराज जाधव हे आलेले आहेत कल्याणवरून. हां, तर त्यांनी कीर्तनाचा इतका छान म्हणजे आनंद आज सोहळा पाहायला मिळाला. तर ते जनतेला, एक तरुण पिढीला काय संदेश देऊ शकतात त्या निमित्ताने?
तरुण पिढी ही देशाची संपत्ती आहे. तर प्रत्येक तरुणाने व्यसनमुक्त विषयमुक्त आणि फॅशनमुक्त आणि शासनमुक्त जीवन जगावं, की जेणेकरून आपण संतांनी जो मार्ग देखील आहे त्या संस्कृतीमध्ये आपल्याला जगता येईल. कारण एकमेव संस्कृती तरुणाला जी तारणपाय आहे, शासन असेल, व्यसन असेल, ही तरुणाची अधोगती होणारी आहे. फक्त संत संस्कृती ही तरुणाला योग्य मार्गदर्शन ठरेल. म्हणून प्रत्येक तरुणाने संतांचे विचार घेऊन आपल्या जीवनातली वाटचाल करावी.
त्याबरोबर त्याचप्रमाणे निकम साहेब आहेत. जी मराठी संस्कृती आपल्याला जी म्हणजे पाहायला मिळते ती फार कमी आहे. म्हणजे आज पण तुम्ही बघितलं असेल की कीर्तनाला पहिल्यासारखी गर्दी पाहायला मिळत नाही आहे. ती फार म्हणजे या राजकीय ह्या पॉलिटिक्समुळे फार कमी झाली आहे. तर आपण सरांना विचारूया की तुम्ही काय एक संदेश देऊ शकता की आपली ही जी परंपरा आहे ही पुढे अशी चालू राहण्यासाठी काय तुम्ही जनतेला आवाहन कराल?
या ठिकाणी खरं सांगायचं झालं तर आजच्या तरुण पिढीला माझं आव्हान असेल, माझे सद्गुरू मोरे माऊली यांनी गेली 40 वर्ष परमार्थ क्षेत्रामध्ये आपलं ऐन तारुण्य त्याने परमार्थामध्ये वेचलं आणि खेडोपाड्यामध्ये कड्याकपारीमध्ये जाऊन प्रत्येक तरुण हा परमार्थामध्ये कसा येईल, कारण जेणेकरून आज खऱ्या अर्थाने परमार्थाची गरज आहे, तरुणाला ही गरज आहे की तरुण आमच्या विशेषतः आमच्या कोकणामध्ये, कोकण हा दुर्भग असा भाग आहे आणि त्या ठिकाणचे तरुण व्यसनाधीश होते आणि त्या सर्वांना व्यसनमुक्त काम करण्याचं आमच्या सद्गुरूंनी केले आणि त्याचप्रमाणे आम्ही देखील आज खेडेपाड्यामध्ये असे महादेव महाराजांसारखे अनेक तरुण कीर्तनकार आम्ही कोकणामध्ये घडवले आहेत आमच्या माऊलीने आणि त्याचाच फायदा आजच्या तरुणाला होतो आहे. आणि आमच्या कोकणातला विशेषतः आमच्या पोलादपूरमध्ये, जर पोलादपूर तालुका असा आहे की संपूर्ण एका एका गावामध्ये तुम्हाला एकही काही ठिकाणी एक देखील माणूस किंवा एक देखील तरुण व्यसनाधीश नाही आहे, सर्व व्यसनमुक्त आहेत.
अच्छा.
त्या ठिकाणी सतत वर्षे 12 महिन्याचे 24 दिवस अखंड हरिनाम सप्ताह आणि नामयज्ञ चालू असतो. तीच परंपरा आजच्या तरुणाने ठेवायला पाहिजे, जेणेकरून हा महाराष्ट्र हा देश आपलं एक चांगल्या मार्गाने जाईल आणि ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि या संस्कृतीचं जतन करणं आजच्या तरुणाचं काम आहे आणि त्याचसाठी हे भजन आणि कीर्तन याची आवश्यकता आहे. कारण आज जर पाहिलं तर प्रत्येकजण स्वार्थी झालेला आहे. आमच्या काळामध्ये आमच्या लहानपणी आम्ही विशेषतः आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की शिवसेना, आमचा पक्ष शिवसेना हा एक संघ होता आणि त्या ज्या बाळासाहेबांनी अनेकांना घडवलं, ज्यांना मार्ग दिलं, तेच लोक एक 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 सोडून बाळासाहेबांना सोडून गेले. त्याचप्रमाणे सर्व पक्षामध्ये प्रत्येकाच्या स्वार्थासाठी मूळ पक्षाला सोडून, मूळ मालकाला सोडून वेगळं होत चालले. हे केवळ स्वार्थासाठी चालले आहेत. त्यांना आजच्या कार्यकर्त्यांना, आजच्या राजकीयकर्त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही. ते प्रत्येकजण आपण स्वार्थ पाहतात, त्यांना काही जनतेशी घेणं नाही. आज जर पाहिलात तर ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये एवढी महागाई झाली आहे, परंतु त्या महागाईवरती कोणी बोलायला तयार नाही. आणि त्यापेक्षा मी पुढे जाऊन सांगेन की आजची जनता आहे, ह्या जनतेला देखील महागाईचं काही पडलेलं नाही, कारण जनता देखील आजची सधन झालेली आहे एक प्रकारे. जर आमच्यासारख्या राजकीय पक्षाने जर आव्हान केलं की उद्या मोर्चामध्ये आपण महागाई विरुद्ध मोर्चा काढूया, तर जनता येत नाही.
फक्त आम्ही राजकीय काही लोक जे असतो, त्या पक्षाचे लोक असतो तेवढेच होतात, पण जनता फक्त रस्त्यावरून बघत असते, पण त्यामध्ये सहभागी होत नाही. याचाच अर्थ असतं की लोकांना काही घेणं देणं नाही आहे. आणि फक्त आणि फक्त हे राजकीय लोक आहेत ते स्वार्थ साधतात आणि आपापसामध्ये घरामध्ये भावभावामध्ये भांडणं लावतात. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांचं काहीच काम नाही आहे. आज जर पाहिलं तर आमचा मुंबई गोवा रस्ता पाहिला गेली 15 वर्ष तसंच रगड पडलेलं आहे, परंतु कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. मोठमोठे तर कोकणात नेते आहेत, पण ते एक संघ होत नाहीत, कारण एक संघ झालं तर जनतेच्या विरुद्ध काम करतील, म्हणून ते एक संघ होत नाहीत. प्रत्येकाला आपली पोळी भाजतोय आणि आपला स्वार्थ साधतोय, याच्या पलीकडे काही त्यांना लोकांशी घेणं नाही. आज त्या गोवा मार्गावरती अनेक लोकांचे अपघातामध्ये मृत्यू झालेले आहेत, अजिबात ते तिकडे ढुकून बघत नाहीत, त्याच रस्त्याने जातात, पण त्यांना जनतेचं काही घेणं देणं सोयी नाही, ते आपला स्वार्थ साधतायत.
काकड्याबद्दल माहिती मिळते ना.
असं.
तर आपल्या बरोबर आहेत कृष्णा बाबूराव मोहिते बाबा, तर त्यांनाही आपण विचारूया, कारण यांनी न चुकता एक महिना काकड्याचा आस्वाद दिला आणि इतका छान काकडा, त्यांचं एज पाहता त्यांचे पाय दुखत असतानाही त्यांना इतकी आवड काकड्याची, ते न चुकता आई आणि बाबा दोघेही रोज काकड्याला यायचे. आणि तुम्ही पण काय तरुण पिढीला एक काय आव्हान देऊ शकता?
मी जवळजवळ एक महिना झाला इथं रोज सकाळी 4:45ला हजर असतो आणि काकडा व्यवस्थित आणि सुंदररित्या होतो. आज बरेच वर्षापासून मी रिटायर झालो, मग 12ला काकडा म्हणजे काय मला समजत नव्हतं. आता बहुतेक माझा काकडा तोंडपाठ झालेला आहे आणि काळजीपूर्वक म्हणतो, सगळ्या लोकात आनंदानं वागतो आणि <laughs> मजा येते. काकड्यासारखं देवाला अळवायचं असेल तर फक्त काकडा, काकड्यासारखं उत्तम काहीच नाही. सकाळ सकाळी आपल्या अंतकरणाला, हृदयाला आनंद मिळतो,
आपण नेहमी काकड्याला सकाळी हजर राहिलं पाहिजे. त्या काकड आरती केल्यामुळे आपल्या अंतःकरणात देवाविषयी प्रेम भरपूर उत्पन्न होते आणि सर्वांनी काकड्याला हजर राहिलं पाहिजे. आणि आम्हानी हे जे काकड्याचं सर्व ज्ञान दिलं ते नायकोडे महाराज यांच्या संगतीत आम्ही राहिल्यामुळं आम्हाला काकड्याचा भरपूर असा
अच्छा,
भरपूर आनंद मिळाला.
आनंद मिळत आहे. आणि आम्ही न चुकता काकड आरती करण्यासाठी मंदिरात कीर्तनाला पण येते.
कीर्तनालाही असता, हरिपाठ भजन. अच्छा,
हा येते. आणि असाच आम्हाला सर्वांचा सहवास लाभावा अशी विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना करते.
खूप छान.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. आणि सर मला एक सांगायला आवडेल, आपल्या हिराताई जाधव ज्या आहेत यांचा मी तर म्हणेन दुसरा जन्म आहे, कारण ह्या म्हणजे 2013 साली केदारनाथला I think ढगफुटी झालेली, हां पूजा, हां ते सांगते, ढगफुटी झालेली त्यावेळेस म्हणजे त्या हार्डली 10 जण हे लोक तिथे म्हणजे त्या मरणाच्या दारातून परत आल्याचं त्यांना म्हणजे न्यूज त्यावेळेस आपण टीव्हीला पण आलेलं, केदारनाथला त्या ढगफुटीतून इतक्या म्हणजे खास देवाची सेवा करण्यासाठी हा त्यांचा जन्म म्हणजे पुनर्जन्म झालाय.
पूजा करते ते एक एक महिना.
कारण त्या न चुकता आमचा 5चा काकडा असायचा, त्या 4 साडेचारला येऊन विठ्ठल रुक्मिणीचा जो काही तुम्हाला शृंगार दिसतोय, जो काही त्यांचा म्हणजे जो काही ड्रेस आहे त्यांनी घातलेला, हे सगळं सजवण्याचं काम, इवन म्हणजे सगळं त्यांचा भाऊ आणि ते इतके छान म्हणजे काकड्याच्या पूर्वतयारी बोलतो ना ती यांच्यापासून म्हणजे देव अंघोळ बोला, हे सगळं ह्या आई आणि त्यांचा भाऊ हे करत आलेले आहेत. मी पाहिलेलं आहे महिनाभर. तर मी प्लीज त्यांना सांगेल की तुम्ही दोन शब्द प्लीज बोलावे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मला खूप खूप आनंद वाटला एक महिन्याचा काकडा करून. म्हणजे सकाळी 3:30ला न अलाराम लावता मला जाग यायची आणि मी माझ्या भावाला सांगायची, बाबा झालेला आहे टाईम काकड्याचा, तो 4ला मी त्याला उठवायची, तो आंघोळ करायचा आणि मंदिरात यायचा.
जागे यायची.
बसकटं टाकणं, पकवाज बाहेर काढणं, टाळ लावणं, देवाला आंघोळ घालणं.
टाळ लावणे, पकवाज ठेवणे.
पुढे येऊन मी कपडे घालायची, देवाचे जे काय अलंकार आहेत ते दागदागिने ते मी सर्व चढवायची आणि मी काकड्याला बसायची.
बरोबर.
पण मला खूप खूप बरं वाटते आता उद्या मला चुकल्यासारखं वाटेल, खूप वाईट वाटते मला.
बरोबर. हां, ते सवय आहे.
मला असं वाटते का ह्याच्या पुढं आहे ना आपलं मंदिर भरावं आणि सगळ्यांनी यावं काकड्याला. जी काकड्यामध्ये जी मजा असते ना ती घरात नसते हो, झोपून नसते.
फ्रेश वाटतं म्हणजे एकदम.
फ्रेश वाटतं दिवसभर, अगदी चांगलं, झोप नाही, काय नाही, काय नाही, एकदम चांगलं वाटतं.
बरोबर. हो. म्हणजे आज शेवटचा दिवस आहे तर मन एकदम भरून आलेलं आहे.
भरून आलं.
हां, खूप छान.
या ठिकाणी ना,
रामकृष्ण हरी.
हां, हां सर.
या ठिकाणी मी जवळजवळ संपूर्ण मुंबईभर फिरतो, पण ह्या पंतनगर घाटकोपर पूर्वेमध्ये या हनुमान मंदिरमध्ये वर्षाच्या 12 महिने महिन्याचे 30 दिवस सायंकाळी हरिपाठ, भजन, दर एकादशीला कीर्तन आणि वर्षातून 2 वेळा सप्ताह या ठिकाणी होतो, हरिनाम सप्ताह.
अच्छा. अच्छा.
एक आता येणाऱ्या
बार.
दत्तजयंतीच्या निमित्ताने, दत्तजयंती झाल्यानंतर, आणि एक रामनवमीला, असं कुठेतरी बघायला मिळेल.
ओके.
पण ह्या ठिकाणी मात्र वर्षाच्या 12 महिने महिन्यात 30 दिवस हा अखंड हरिनाम सप्ताह आणि अखंड नामयज्ञ चालू असतो.
हां, हां.
याचा सार्थ अभिमान वाटतो. आणि विशेषतः या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला जो हरिपाठ असतो त्या हरिपाठाला कमीत कमी 40 ते 50 लोक उपस्थित असतात. विशेषतः त्यामध्ये महिला.
हां, हां.
सायंकाळची आपल्याला माहिती आहे की महिला वर्ग म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक करणं वगैरे, शाळेत मुलांचा अभ्यास घेणं वगैरे, ते सर्व कामं बाजूला ठेवून या ठिकाणी उपस्थित होतात.
हां, हां. हां.
त्या सर्व महिला वर्गाचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्याचं कौतुक करतो. आणि त्यांनी खरोखर आपल्या मुलाबाळांना ही संस्कृती आपली जतन करण्यात जपली पाहिजे आणि त्याचं जतन करायचं आपल्या मुलांवरती संस्कार केले पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. जपली पाहिजे.